साधारण 2014पासून आतापर्यंत 11 लोकांना मोदी सरकारनं भारतरत्न दिलेलं आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेला वाट पाहतोय की स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न दिलं जाईल. वीर सावरकरांचा जो उद्घोष अनेकदा राजकीय कारणासाठी केला जातो भाजपकडून, आम्ही त्यातले नाही. मोदीजी होते नाशिकला 4-8 दिवसापूर्वी, काळाराम मंदिरात गेले पण भगूरला गेले नाही. त्यांनी सावरकरांचं दर्शन घेतलं नाही, पण उद्धवजी जाऊन आले, आम्ही सगळे जाऊन आलो. वीर सावरकरांना भारतरत्न द्यावं ही आमची भूमिका आजची नाही, तर आम्ही NDAमध्ये होतो तेव्हापासून आहे. कर्पुरी ठाकूर हे OBC समाजाचे नेते आहेत, त्यांना भारतरत्न दिल्याचा आम्हाला आनंद आहे. निवडणुका असल्यामुळे बिहारच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे भाजपसाठी. भाजपचं प्रत्येक पाऊल हे राजकीय स्वार्थासाठीच पडतं, पण त्यानिमित्तानं का होईना या देशातल्या चळवळीतल्या प्रमुख लोकांचा सन्मान होतोय. मग वीर सावरकरांना उपेक्षित का ठेवलं जात आहे हा जर आमचा प्रश्न असेल तर तो तसाच आहे ना. ज्याप्रमाणे तुम्ही रामाचं राजकारण करताय तसं वीर सावरकरांचंही करताय. वीर सावरकरांना भारतरत्न द्यावं ही आमची मागणी कायम आहे आणि भारतीय जनता पक्ष या मागणीपासून का पळ काढते आहे हे त्यांनी एकदा लोकांसमोरून स्पष्टपणे सांगायला हवं.
मराठा आरक्षणाचा कायदा करण्याची तयारी पूर्ण झाली असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
ठीक आहे, आम्ही वाट पाहतोय, आम्ही वाट पाहतोय. ज्या प्रचंड ताकदीसह मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघालेले आहेत, मला असं वाटतं ती चिंतेची गोष्ट आहे, गंभीर गोष्ट आहे. त्यांच्याशी चर्चा व्हायला हवी आणि तोडगा निघायला पाहिजे, ही आमची भूमिका कायम आहे.
रश्मी ठाकरेंची उपस्थिती चर्चेचा विषय ठरला.
रश्मी ठाकरेजी महत्त्वाच्या अशा सोहळ्यांना नेहमीच उपस्थित आता असतात. त्या फक्त माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या धर्मपत्नी नसून त्या शिवसेना परिवारातला एक महत्त्वाचा घटक आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.